नमस्कार स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन रेसिपी मध्ये आज आपण बघणार आहोत चार ते पाच लोकांसाठी पावभाजी त्यासाठी लागणारं साहित्य इथे दोनशे ते तीनशे ग्रॅम आपण फ्लावर घेतलेला आहे चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत चार शिमला मिरची घेतलेल्या आहेत तीन ते चार टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत पाच ते सहा इथे कांदे आहेत बारीक चिरून घेतलेलं आहे इथे एक बीट घेतलेला आहे शंभर ग्रॅम इथे आपण वटाणा घेतलेला आहे आणि कोथंबीर घेतलेली आहे साथे, करना साथे लागना इते चमले चार ते पाच लोकांसाठी आपण पावभाजी करणार आहोत त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता इथे कुकरला उकडून घेऊयात त्याच्यामध्ये फ्लावर आणि बटाटा घेतलेला आहे बारीक चिरून आहे सर्व शिमला मिरची घेतलेली आहे तीन ते चार वटाणा घेतलेला आहे इथे शंभर ग्रॅम बीट घ्यायचा आहे एक बीट घेतलेला आहे ज्याने कलर छान येतो पूर्ण एक बीट घ्यायचा आहे आणि आपण याच्यामध्ये पाणी टाकून याला तीन ते चार शिट्ट्या घेऊया छान मौसूद शिजलं पाहिजे तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्यात कुकरला आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण याच्या कुकरला चार ते पाच शिट्ट्या घेऊयात भाज्या पूर्ण शिजलेल्या आहेत तुम्ही बघू शकता छान भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊयात चालणीच्या साहाय्याने थोडस सा पाणी काढून घ्यायचं फेकून द्यायचं नाही आपण हे पाणी पावभाजीमध्ये मध्ये नंतर यूज करणार आहे आपण याच्यामध्ये तेल टाकूया आणि थोडस बटर पण टाकूया बटर आपण याच्यामध्ये चार ते पाच कांदे कापून घेतले होते आपण आता ते छान सोनेरी रंगावरती परतून घेऊया आणि इथे मी हे होम मेड बटर बनवलेलं आहे बघू शकता तुम्ही अगदी बाहेर मिळतं तसंच बनवलेलं आहे याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा मी तुम्हाला रेसिपी पाठवते बघू शकता तुम्ही आपण अमूल बटर जसं बाहेर मिळतं तसंच बनवलेलं आहे घरच्या घरी किती ठीक आहे बघा अगदी बाहेर मिळतं तसंच आहे लवकरच मी तुम्हाला याची रेसिपी पण शेअर करणार आहे आपल्या चॅनलवरती कांदा छान सोनेरी रंगावरती परतच आहे तो तोपर्यंत आपण इथे तीन ते चार कमॅटो कापून घेतले होते ते टाकून घेऊया याच्यामध्ये आणि ते पण छान बारीक करून घ्यायचं आहे थोडेसे वरताने घेतलेले आहे मी याच्यामध्ये छान लागतात असे वरतून आणि छान मिक्स करून घेऊया आता आपण हे पूर्ण बारीक करून घ्यायचंय आता आपण याच्यामध्ये थोडस मीठ टाकूया म्हणजे हे कांदा आणि टोमॅटो लवकर बारीक होतं होत याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहोत आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं आहे आता आपण हे छान बारीक होऊन घेऊ पूर्णपणे असं बारीक झालं पाहिजे हे छान शिजून द्यायचंय कच्चापणा नाही राहिला पाहिजे त्याच्यामध्ये एकदम बारीक होऊन स्पेशल आपण पावभाजी बघतोय असं की आपल्या भाज्या छान शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे स्मॅशर हे छान असं बारीक करून घेऊ एकदम मऊ चूक करायचंय असं स्मॅशर घ्यायचं आणि त्याच्याने असं दाबून घ्यायचंय भाज्या छान एक जीव होतात आपले कांदा टोमॅटो छान बारीक झालाय तुम्ही बघू शकता आपण मीठ टाकलो होतं त्याच्यामुळे एकदम हे असं छान बारीक झालेलं आहे आणि आता आपल्या भाज्या पण छान स्मॅश करून झालेल्या आहेत अशा पद्धतीने छान स्मॅश करून घेतल्या आहे आपण भाज्या आता आपण इथे मध्ये थोडंसं बटर टाकून घेऊयात आणि त्याच्यामध्ये असं पावभाजी मसाला टाकून घेऊया इथे मी सुहणाचा पावभाजी मसाला वापरलेला आहे आणि एव्हरेस्ट लाल तिखट हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे थोडंसं टाकायचं याने कलर छान येतो आणि तिखटही होत नाही लहान मुले खातात छान आपण आता हे छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण इथे ह्या भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या याच्यामध्ये टाकून घेऊया चार ते पाच लोकांसाठी हे पावभाजीचं प्रमाण अगदी योग्य आहे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आपण सर्व मसाले टाकले होते आता स्मॅशाने छान स्मॅश करून घेऊया भाजी आपली आपण मग अशी पाणी काढून ठेवलं होतं भाज्यांचं उकडलेलं आपण आता ते पाणी या पावभाजीमध्ये मिक्स करूया सगळं जीवनसत्व या पाण्यामध्ये उतरलेलं असतं त्यामुळे हे पाणी फेकून द्यायचं नाही हे पाणी असंच ठेवायचं आणि आपण पावभाजीमध्ये ते मिक्स करून घेऊया छान आता तुम्हाला किती पातळ हवी किती घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ऍडजस्ट करू शकता पावभाजी थोडीशी पातळच छान लागते आपण थोडंसं एवढं पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये एवढं पाणी बरोबर सगळं बसतो कारण की नंतर शिजून भाजी घट्टसर होणार आहे बघू शकता तुम्ही आपली पावभाजीचा कलर किती छान आलेला आहे आता आपण याच्यामध्ये बटाटा घेऊया आणि थोडीशी वरतून कोथिंबीर खूप छान झाली आहे पावभाजी अशा छान छान नवीन नवीन रेसिपी साठी आपल्या पेज लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा छान दिसत आहे आपल्याला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी टाकून ऍड करू शकता आता दहा मिनिट आपण छान भाजी शिजवून घेऊया इथे आपली छान अशी पावभाजी तयार आहे बघू शकता तुम्ही रंग टेक्स्चर किती छान आणलेला आहे आता आपण ही सॉफ करून घेऊया आपण प्लेटमध्ये पावभाजी काढून घेऊया छान अशी टाकूया थोडस कोथिंबीर पाव इथे मी असे छान भाजून घेतलेले आहेत दोन पाव कांदा आणि ते आपण घेणार आहोत लिंबू छान असं टेस्ट छान ते आपली पावभाजी तयार आहे चार ते पाच लोकांसाठीची पावभाजी तयार आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच काही छानशा रेसिपी सोबत तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा